नमस्कार मित्रांनो, मी Aniket Patil आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. आज तुम्ही बघत आहात बकरीचं दूध काढून एका पिल्लूला पाजायचं आहे. तर ते बायकोनी काढायला लावलंय दूध. एका सडाला ते एक पिल्लू पितंय आणि एका सडाचं दूध काढायला लावलंय बॉटलमध्ये आणि ते याला पाजायचं आहे. बघू शकता तुम्ही, पिल्लू आहे ना व्हाईट कलरचा, त्याला पाजायचं आहे. ते पाजताना तुम्हाला दाखवतोच मी मित्रांनो. दूध काढलंय ना ते असं बॉटलनी पाजायला लावलंय. अशा प्रकारे आपण बॉटल फिडिंग करू शकता. ही 125 ml ची बॉटल आहे. बघू शकता कसा पिता मस्तपैकी. हे बघा, हे पिऊन आता मस्त पिंजऱ्यात टाकलेत त्यांना. हे बघा, फटाफट फटाफट पितात ते. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, मगाशी ते पिल्लू पाजून झालं आणि आता त्याला ना बकऱ्यांना आपण आसनाचा पाला दिलाय. बघू शकता तुम्ही, हा बघा आसनाचा पाला मस्त खातात. आसनाचा पाला शेळीपालनात उपयुक्त चारा असतो आणि कडुनिंबाचा पाला किंवा आसनाचा पाला याच्यामध्ये खूप चांगले गुणधर्म आहेत आणि ते बकऱ्यांना चांगले असतात. हे बघा, बकऱ्या पण आपल्या खातात तिकडे, बघू शकता तुम्ही. बकऱ्यांना पण दिलाय आधी. हे बघा, मस्त आवडीने खातात. हा आपला भुऱ्या पण मस्त आवडीने खातोय पाला. कोबीचा पाला दिला होता त्यांना, तो संपला आणि आता आसनाचा पाला दिलाय. आसनाचा पाला खूप आवडीने खातात ते. त्यांना आठवड्यातून एकदा तरी आसनाचा पाला, कडुनिंबाचा पाला द्यायचा, त्यामुळे त्यांना जंत वगैरे होत नाही.